अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती अंतर्गत युवा समिती, बडगुजर प्राऊड फाउंडेशन व बडगुजर समाज जागृती मंडळ भुसावळ यांच्या संयुक्त विद्यमानाने बडगुजर समाजाचा अखिल भारतीय स्तरावरील पहिला युवा मेळावा भुसावळच्या मोर्या मंगल कार्यालयात संपन्न झाला. या तज्ज्ञांनी तरुणाईला मार्गदर्शन करताना नोकरीमुळे आपण मोठमोठ्या पदावर पोहोचू शकतो, त्यासाठी जिद्द निर्माण केली पाहिजे. युवा सक्षमीकरण व संघटीकरण हे समाज विकासासाठी महत्त्वाचे आहे. त्यासाठी सर्व युवकांनी एकत्रित येऊन कार्य करावे. करिअर निवड करताना फोकस ठेवा, असा सल्ला दिला. सदर मेळाव्यात देशभरातील समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे अध्यक्ष सुरेश महाले हे होते. उद्घाटन अमोल बडगुजर, राजेंद्र बडगुजर, प्राध्यापक केतन बडगुजर यांच्या हस्ते करण्यात आले. चंद्रकांत बडगुजर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. प्रसंगी प्रास्ताविकात युवा समिती प्रमुख लोकेश कोतवाल यांनी समिती करीत असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. आयोजित रोजगार मेळाव्यात शेकडो युवक युवतींनी मल्टीनॅशनल कंपनींच्या प्रतिनिधींकडे मुलाखती दिल्या. यात 28 जणांना नोकरीचे निवड प्रमाणपत्र तात्काळ देण्यात आले. अविनाश बडगुजर, प्राध्यापक मिलिंद बडगुजर, सविता बडगुजर यांनी सूत्रसंचालन केले. महासमितीचे सचिव हिरालाल बडगुजर यांनी आभार मानले. कार्यक्रमात समाज जागृती मंडळ भुसावळ, बडगुजर प्राऊड मंडळ, अखिल भारतीय महासमिती कार्यकारिणी सदस्य व युवक समितीने मोलाचे सहकार्य केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.